रोख रक्कम असलेले पाकिट जालन्यातील अंबड रोडवर एकास सापडले. पोलिसांच्या मध्यस्थीने मूळ मालकास केले परत. जालना शहरातील अंबड रोडवरील मातोश्री लॉन्स परिसरामध्ये राम कुमावत, राहणार गोकुलधाम सोसायटी, यांना रस्त्यावर पाकिट सापडले. त्यांनी पाकिट उघडून पाहिले असता त्यामध्ये पाच हजार दोनशे रुपये रोख रक्कम, वाहनाचे original R C book, Aadhaar card, PAN card आणि एक कोरा चेक असे आढळून आले. त्यावरून राम कुमावत यांनी थेट तालुका पोलीस ठाणे गाठत सदरील पाकिट पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांच्याकडे सुपूर्द केला. पाकिटामध्ये असलेल्या आधार कार्ड आणि इतर कागदपत्राच्या आधारे पोलिसांनी ज्यांचे पाकिट गहाळ झाले होते त्या इसमाचा शोध घेतला असता बाबासाहेब इंगोले, राहणार धारकल्याण असे पाकिट हरवलेल्या व्यक्तीचे नाव असल्याचे समजले. त्यांना शोधून तालुका पोलीस ठाण्यामध्ये बोलावून सदरील पाकिट परत करण्यात आले. या प्रसंगामुळे पोलिसांच्या वतीने आणि बाबासाहेब इंगोले यांच्या वतीने राम कुमावत यांचा सत्कार करण्यात आला.